Badlapur मध्ये दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला. Badlapur च्या घटनेचे तीव्र पडसाद maharashtra त उमटले. लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा देण्याची मागणी सर्वसामान्यांनी व्यक्त केलेली आहे. नेमकी या नराधमांना काय शिक्षा दिली पाहिजे, मुंबईकरांची काय मागणी आहे, जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
जेव्हा अल्पवयीन मुलींवर, महिलेवर अमानुष पद्धतीने अत्याचार केला जातो तेव्हा या घटनेनंतर सर्वसामान्यांमध्ये आपल्याला संतप्त प्रतिक्रिया उमटताना बघायला मिळतात. लैंगिक अत्याचार करणाऱ्या या नराधमांना नक्की काय शिक्षा झाली पाहिजे या संदर्भात सर्वसामान्यांची नक्की काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. अशा नराधमांना काय शिक्षा झाली पाहिजे? जेव्हा तुम्ही अशा काही घटना ऐकतात, बातम्या बघतात, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, एक पालक म्हणून पहिली भावना काय असते, काय शिक्षा झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आपल्या या maharashtra संतांच्या भूमीमध्ये जे चाललेलं आहे खूप चुकीच्या पद्धतीने, जे लहान मुलींवर अत्याचार होत आहेत, हे ऐकूनच मन एकदम भीतीदायक होतं, घाबरल्यासारखं होतं. आपल्याही घरी माता भगिनी असतात, त्यांचं संरक्षण करण्यासाठी जे असे कोण नराधम करत असतील, मी तर म्हणतो शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसं चौरंग करायचे, हातपाय तोडायचे, अशी 4-5 जणांना एकाला जरी केले ना, पूर्ण सुतासारखे सर्व सरळ होतील.
अत्याचाराच्या घटना फारच दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. माणसांनी त्यांचे विचार बदलणं फार गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये कोणतरी लहान मुलं, आपली नात असेल, आपली बहीण असेल, तर आपण त्यावरती अत्याचार करून आपण काय साध्य करण्याचा प्रयत्न करतो? आपण आपला पुरुषार्थ दाखवण्याचा प्रयत्न करतोय की अजून काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय? माणसाने स्वतःची विचारधारा बदल केली पाहिजे. एक अत्याचार करून तुम्ही एका पूर्ण कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त करताय, हे प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. आणि अशा नराधमांना मला वाटतं शासनाने अतिशय कठोर पद्धतीने शासन लागू केलं पाहिजे. जसं कुवेत या ठिकाणी त्यांच्या गर्दना काटल्या जातात किंवा आपल्या maharashtra मध्ये एखाद्या मोठ्या आरोपीला एन्काउंटर केलं जातं, त्या पद्धतीने मला वाटतं कुठेतरी शासन कडक करण्याच्या आज सरकारला गरज आहे.
कोणती शिक्षा दिली पाहिजे जेणेकरून अशा घटना maharashtra त पुन्हा घडणार नाही?
त्यांना चांगली चांगली शिक्षा झाली पाहिजे. चांगली शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
चांगली म्हणजे कोणती? वाईट की चांगली?
फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
त्याला मारून ना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे आणि असं झोड हे करायला पाहिजे होतं, असं नाही करायला पाहिजे होतं. पण लहान मुलगी ना 4 वर्षाची, असं कोणा व्हायला नाही पाहिजे दुसऱ्या टायमाला असं.
4 वर्षाच्या पोरीला असा केलेला माणसाला तिला लय सजा द्यायला पाहिजे. एक हे सोडला ना मग दुसऱ्या पोरीला बी करणार असाच. 4-4 वर्षाची पोरीची जिंदगी बर्बाद करताय तुम्ही लोक, का असं करताय? तिला सरकार काय बसलंय गपचूप?
सरकारला बी दाखवायला पाहिजे ना. 2 महिन्यानंतर फाशी देतो काय, 2 महिन्यानंतर फाशी देतं का नाही देत, आम्हाला काय माहिती पडतंय.
सीधा उसको फांसी होनी चाहिए, छोड़ना नहीं चाहिए इस बारे में। तो अगर कुछ ऐसा कुछ होता है तो सीधा उसको केस करने का, नहीं तो अगर गंदा एकदम काम किया तो उसको सीधा फांसी देने का, छोड़ने का नहीं। मेरा एक ही कहना है, आज हमारी बेटी है, कल तुम्हारी बेटी है, इसके लिए उसके लिए कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए।
Zee 24 taas.